आणि त्यांनी आंदोलन पुकारलं तर आम्ही आंदोलनात सहभागी होऊ. सत्ताधारी हा आमदार म्हणजे ते काय अं, त्याचा काही स्वतः व्यक्तिगत विचार असतं का नसतं?
मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांची भूमिका सरकारकडे मांडणारे सरकारमधील आमदार आणि प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी मुख्यमंत्र्यांच्या सभागृहातील मोठ्या घोषणेवर भाष्य केलंय. बच्चू कडू म्हणालेत, जरांगे पाटील आणि सरकारमधला लढा आहे, जरांगे पाटील समाधानी झाले तर आम्ही होऊ. जरांगे पाटील चोवीस डिसेंबरपासून आंदोलन करणार असले तर मी सुद्धा आंदोलनाला उतरेन आणि जर आंदोलन नाही पुकारलं तर जय राम कृष्ण हरी असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. तर सत्ताधारी पक्षाचा आमदार असलो तरी मला वैयक्तिक मत असल्याचंही कडू म्हणालेत. तर मराठा आंदोलनाला मोठं यश आलंय. सरसकटचा विषय मार्गी लागणार असून नवीन कायदा येणार आहे, त्यानुसार मराठा आरक्षण दिलं जाणार आहे. त्यामुळं याचा अभ्यास करून जरांगे पाटील यांनी त्यांच्या आंदोलनाची दिशा ठरवली पाहिजे असंही बच्चू कडू यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.